सकाळी डब्याला काय बनवू, दुपारच्या जेवणात काय बनवू, तसंच रात्री काय बनवू, तर काय भाज्या बनवायच्या हा नेहमीच प्रश्न असतो. तर चला यावरती आपण आज एक रेसिपी ट्राय करूया. नमस्कार मंडळी, आज आपण तोंडलीची भाजी बनवत आहोत. सध्या ही भाजी ट्रेंडिंगमध्ये आहे, सध्या याचे बरेच व्हिडिओ येत आहेत. तर चला आपणही आज तोंडलीची भाजी बनवून बघूया. तर इथे मी तोंडलीचे दोन्ही बाजूचे टोकं कापून घेतलेत आणि लांब लांबट आकारात चिरून घेतली आहे. तर सर्वात आधी आपण कढई गरम करून त्यामध्ये तेल गरम करायचं. त्यामध्ये ही तोंडली थोडीशी मीठ टाकून आहे ना एक पाच ते सात मिनिटं परतवून घ्यायची. अशी परतवल्यामुळे भाजीची चव अधिक वाढते. तर एक पाच ते सात मिनिटं परतवून घ्यायची लो टू मीडियम गॅसवरती. हे भाजी परतत आहे तोपर्यंत मी लसूण, कांदा, टोमॅटो हे बारीक चिरून घेणार आहे. लसूण आणि अद्रक ठेचून घेणार आहे, तसंच कोथिंबीर चिरून घेते. म्हणजे बेसिक तयारी आपली होऊन जाते या भाजी परतेपर्यंत. आता तोंडलीची भाजीसुद्धा छान अशी तेलावरती परतवून झाली. बघा त्याच्यावरती लालसर असे डाग यायला लागलेले, म्हणजे भाजी परतून झाली. ती एका भांड्यात काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल अजून वाढवायचं आणि त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकायची, हिंग टाकायचं. माझ्याकडे हिंग हिंग संपलेलं होतं म्हणून मी हिंग नाही टाकलंय, पण तुम्ही फोडणीमध्ये हिंग टाकू शकता. जिरं मोहरी हिंगाची आपण फोडणी तयार करायची. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. इथे दोन कांदे मी बारीक चिरून घेतले. कांदासुद्धा परतवून घ्यायचा, छान तेलावरती असा ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा परतवत आला ना की त्यामध्ये ठेचलेलं लसूण आणि अद्रक टाकायचं आणि ते सुद्धा कांद्यासोबत पुन्हा परतवून घ्यायचं एक मिनिटभर. या फोडणीमध्ये आवडीप्रमाणे कढीपत्त्याची पानं टाकायची. कांदा, लसूण, अद्रक, कढीपत्ता छान परतवल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजून येईल आणि भाजी लवकर तयार होण्यासाठी मदत होईल. तर टोमॅटोसुद्धा आता परतवून घ्यायचा. वाटलं तर तुम्ही झाकण लावून एक वाफ देऊ शकतात, म्हणजे जेणेकरून लवकर टोमॅटो शिजेल. तर मंडळी, एक वाफ याचं गणित काय असतं, साधारण पाच ते सात मिनिटं मंद गॅसवरती झाकण लावून आपण वाफ भरू देणे आणि शक्यतो ताटावरती पाणी ठेवायचं, म्हणजे जेणेकरून भाजी खाली कढईला करपत नाही.
कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण जेवढी भाजी आहे, आता मी पाव किलो तोंडली घेतली होती, त्या अंदाजानुसार मी ते अर्धा टीस्पून हळद टाकली, एक ते दीड टीस्पून लाल तिखट टाकले. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक वापरू शकता. तर ते परतवून घ्यायचं एक अर्धा मिनिटभर आणि त्यामध्ये आपण जी परतवून घेतलेली तोंडली आहे ती ॲड करायची, मिक्स करायची आणि चवीपुरता मीठ टाकायचं. आता मीठ टाकताना तुम्ही लक्षात ठेवायचं की कांदा परतवताना मीठ टाकलेलं होतं, तसंच आपण ही तोंडली सुरुवातीला तेलावरती फ्राय केली, त्याच्यातही मीठ टाकलेलं आहे. तर त्या अंदाजाने व्यवस्थित लक्षात ठेवून तुम्ही मीठ टाकायचं आहे. आणि ही सुकी भाजी आहे, लपथपीत भाजी आहे, तर थोडी खारट होऊ शकते, त्याचं आपण लक्षात ठेवायचं. तर आता तोंडलीसुद्धा परतवून आपण त्या मसाल्यामध्ये म्हणजे तिखट हळदमध्ये छान परतवून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. झाकणावरती थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून वाफेने तोंडली खाली कढईला चटकणार नाही आणि हे गरम पाणी ना तोंडली शिजवण्यासाठी आपण कढईमध्ये टाकू शकतो. तर आता ताटावरचं जेवढं गरम पाणी होतं ना, मी ते तोंडली शिजण्यासाठी कढईमध्ये टाकलेलं आहे आणि परत पुन्हा एक पाच सहा मिनिटं छान वाफ भरू दिली. पुन्हा एकदा एकत्र कालवून घेतलं आणि आवश्यकता वाटल्यास तुम्ही पुन्हा ताटावरती पाणी ठेवून तोंडली शिजेपर्यंत तुम्ही पाणी ॲड करू शकतात. अशा पद्धतीने आपण भाजी ही लपथपीत करणार आहोत. तर पाण्याचा अंदाज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. आता आपण भाजी आता पूर्ण म्हणजे ऐंशी टक्के शिजून झालेली आहे. त्यामध्ये आपण आहे ना अर्धा टीस्पून आहे ना गरम मसाला टाकलेला आहे. तर गरम मसाला आवडत असेल तर टाका, नाही तर तिखट हळदने सुद्धा छान भाजी लागते ही. तर पुन्हा एकदा आपण तो मसाला मिक्स करून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाचं यामध्ये ना थोडंसं आपण अर्धा टीस्पून आहे ना मॅगी मसाला टाकत आहोत. तर मॅगी मसाल्याने एक वेगळी चव येणार आहे. तर मॅगी मसाला टाकून पुन्हा एकदा सर्व भाजी ढवळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. थोडीशी आपण कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि पुन्हा झाकण लावून आहे ना तोंडली शिजेपर्यंत छान वाफ भरू द्यायची आहे. अधूनमधून तुम्ही म्हणजे चमच्याने मिक्स करत राहा, नाही तर तोंडली खाली चटकू शकते, कारण की पाणी आटून जाऊ शकतं त्यामध्ये. तर तेवढं तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर हे पहा, तर अशा पद्धतीने आपण आज तोंडली बनवलेली आहे. तर आता ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर भाजी लपथपी बनवलेली, वरून अजून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर तुम्ही ही रेसिपी ना मैत्रिणींनो नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सकाळच्या आपल्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता, तर कुकरला सुद्धा बनवू शकतात किंवा मग असे तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही कढईमध्ये बनवा. मुलांना, लहान मुलांना आहे ना अशी भाज्या आवडत नाही, तसं तोंडली वगैरे म्हटलं की नाक तोंड वाकडं करतात. तर त्यावेळेला तुम्ही अशी भाजी थोडी करून जे खाऊ घाला, त्यावेळेला तुम्ही अशी भाजी डब्याला देऊ शकता किंवा त्यांच्या रोजच्या जेवणात तुम्ही देऊ शकता. त्यांना नक्कीच आवडेल आणि पुढच्या वेळेस अजून सांगेल सांगतील मुलं की मम्मा मला डब्याला अशीच भाजी बनवून दे.
तर चला पटकन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूयात आपण अशाच वेगळ्या रेसिपीसोबत. Thank you.